नमस्कार. आज मी एक उपक्रम घेतला छोटासा. मला असं वाटलं मुलं समूहामध्ये प्रतिज्ञा बोलतात, पण आज जरा वैयक्तिक प्रतिज्ञा बोलून घेऊया. म्हणून मी सगळ्या मुलांची, 40 मुलांची मी प्रतिज्ञा बोलून घेतली. जवळजवळ 50% मुलं तर एक 4-5 वाक्य झाल्यानंतर गडबडली, पण ही अशी बऱ्यापैकी मुलं आहेत की त्यांनी छानपैकी प्रतिज्ञा बोललेल्या आहेत वैयक्तिकरित्या. व विशेष उल्लेख करायचं तर आरुषी, नंतर कार्तिकी, नंतर ओम, अभय हिंदी भाषिक असून सुद्धा, आणि अर्णव पाटील, तो कुठे गेला? हा, अर्णव पाटील. म्हणजे यांच्याकडून मला अपेक्षित नव्हतं, पण त्यांनी माझी अपेक्षा भंग करून नाही दिला. छानपैकी प्रतिज्ञा बोललेत. नियतीचा तर काय प्रश्नच नाही, एकदम जबरदस्त. तर मला काय बोलायचं आहे, कोणतीही गोष्ट असते ना, ती साध्य करण्यासाठी आपल्याला भरपूर प्रयत्न करायला लागतात. आत्मविश्वास, प्रयत्न, चिकाटी, जिद्द हे गुण आपल्यामध्ये पाहिजे, बरोबर ना? तुम्ही एखादा जर पांगळा असेल, त्याला जर वाटतंय की मला पहाड चढायचंय, तर तो पण चढू शकतो त्याच्या जिद्दीच्या आणि प्रयत्नांच्या जोरावर. अशी कितीतरी उदाहरणं आहेत की जे पहाड चढलेले आहेत. आता जर मुंगी आपण बघितली तर किती वेळा ती भिंतीवर चढताना खाली पडते, चढते, खाली पडते. मग ती प्रयत्न सोडते का तिचे? नाही सोडत. ती ती पूर्ण तिला जिथे जायचं तिथे ती जाते. म्हणजे एवढीशी मुंगी पण आपल्याला बरंच काही शिकवून जाते, लक्षात घ्या. तर तुम्हाला असाध्य ते साध्य, प्रयत्न जर केले ना तर या जगामध्ये कोणतीच गोष्ट कठीण नाही, हे मला सांगायचं आहे. म्हणजे तुम्ही मनावर घ्या, मनच आपलं सगळ्याला जबाबदार मनच आहे. चांगली गोष्ट एखादी जर तुम्हाला करायची असेल तर त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला कोणती गोष्ट आपोआप मिळणार नाही, त्याच्यासाठी प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. म्हणूनच म्हटलंय ना, प्रयत्नांती परमेश्वर. ओके, ठीक आहे.